प्रपंचामध्ये जीवन जगत असताना कधीच अहंकार विरहित भक्ती करण्याचं शिका. अहंकाराशिवाय भक्ती करायचं जर तुम्ही शिकले तरच तुम्ही प्रपंचामध्ये यशस्वी होऊ शकता, अन्यथा प्रपंचामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. हो, मी प्रत्येक कीर्तनामध्ये सांगतो, अहंकार विरहित भक्ती करायला शिका, अहंकार करू नका. तीन गोष्टीचा कधीच अहंकार करू नका. प्रत्येक कीर्तनामध्ये मी सांगतो. पहिली गोष्ट, श्रीमंतीचा कधी अहंकार करू नका. श्रीमंतीचे महाराज आमच्या भरत काकांची, लोकेश दादांची ओरिजिनल श्रीमंती आहे, पण महाराज अजिबात तीळ मात्र अहंकार नाही. म्हणून भगवान भोलेनाथ त्यांच्या घरी आलेले आहेत. हो, म्हणून भगवान भोलेनाथ त्यांच्या घरी आलेले आहेत. नाही तर आल्ले आल्ले श्रीमंत पडलेत महाराज, दुःखाने पीडित आहेत महाराज, बेचैन अवस्थेमध्ये श्रीमंत लोक पडलेत. श्रीमंतीचा कधी गर्व करू नका. पहिली गोष्ट, भरपूर लोक श्रीमंत आहेत महाराज. श्रीमंतीचा जर गर्व झाला असेल तर दोन लोकांना डोळ्यासमोर ठेवा. पहिले म्हणजे भगवान कृष्ण, त्यांची द्वारका सोन्याची होती, आणि दुसरं म्हणजे राजा रावण, रावणाची लंका सोन्याची होती. देवाची द्वारका सोन्याची होती, रावणाची लंका सोन्याची होती. एकाची जळाली आणि दुसऱ्याची बुडाली. 7-8 एकरमध्ये आपली कुठे कळाली, बरोबर आहे का नाही? अजिबात श्रीमंतीचा गर्व करू नका. मी जगामध्ये एकाच व्यक्तीला श्रीमंत समजतो. श्रीमंताची व्याख्या नेमकी काय आहे? जगामध्ये मी एकाच व्यक्तीला श्रीमंत समजतो की ज्याला भाकरी बरोबर भूक आहे, अंथरुणाबरोबर झोप आहे, आणि ज्याचा श्रीमंती बरोबर दान आहे, तो जगातला सगळ्यात श्रीमंत. भाकर असून भूक नाही. काही काहींना भूक लागण्याच्या चार चार गोळ्या आहेत, बरोबर आहे का नाही? पाहतो आपण जीवनामध्ये भूक लागाना काही काही चार गोळ्या आहेत. हो, काही काहींना भूक लागल्यानंतर जेवण केल्यानंतर त्या पचवण्याच्या चार गोळ्या आहेत. काही कामाची साखर सम्राट आहे पण चमच्याभर बी चालत नाही, डायबिटीस आहे. काय कामाची ती श्रीमंती? हा, पण तरी सुद्धा लोक चांगलं बोलत सुद्धा नाही. आपण जर त्यांना केलं ना, तात्या जय हरी जय हरी सुद्धा करायला लाज वाटते महाराज, एवढी शोकांतिका आहे. मी विचार करतो बाबा, एका दिवसाला माणूस 100 ग्रॅम साखर खातो. किती खातो? लोक चांगलं बोलत सुद्धा नाही, याच्यावरती बोलतोय मी. एका दिवसाला माणूस 100 ग्रॅम साखर खातो. एका दिवसाला 100 म्हणजे महिन्याला किती झाली? 100 गुणिला 30, 3000 ग्रॅम म्हणजे 3 किलो, बरोबर आहे ना? महिन्याला 3 किलो म्हणजे वर्षाला किती झाली? 36 किलो. मला विशेष वाटतं बाबा, 36 किलो साखर खाणारा माणूस 36 ग्रॅम गोड बोलत नाही, मग इथली साखर जाई का राहिनी, बरोबर आहे का नाही? हो, म्हणून महाराज चांगलं बोललं पाहिजे, अहंकार विरहित बोललं पाहिजे महाराज, अहंकार करूच नका. हो, कबीरजी महाराजांचा एक सुंदर दोहा आहे, माणसाने बोलणं कसं असलं पाहिजे. कबीरजी महाराज सांगतात, ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोय, ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोय, और न को करे आपहु शीतल होय कबीरा, आपहु शीतल होय. कबीर महाराज सांगतात माणसाचं बोलणं असं असलं पाहिजे की क्षणभरामध्ये समोरच्याच्या अंतःकरणामध्ये जागा निर्माण झाली पाहिजे महाराज. पण लोक चांगलं बोलत सुद्धा नाही. माऊली ज्ञानोबराय पुरावा देतात, बोलणं कसं असलं पाहिजे. साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पहिली गोष्ट श्रीमंतीवरती अहंकार करू नका. दुसरी गोष्ट सौंदर्यावरती अहंकार करू नका. हो, सौंदर्य हे टिकणारं नाहीये. जी मुलगी 20व्या 22व्या वर्षी जेवढी स्मार्ट दिसते, जेवढी सुंदर दिसते, तेवढी 60 वर्षाच्या आजी झाली का दिसत नाही. जो मुलगा 20व्या 25व्या वर्षी जेवढा स्मार्ट दिसतो तेवढा 70 वर्षांना बाबा वय नका दिसत नाही रे काका हो. म्हणून श्री सौंदर्यावरती अभिमान करू नका. हो, मी प्रत्येक कीर्तनात सांगतो बाबा, हो, ज्यानं शरीराची एकदम काळजी घेतली, नाना तऱ्हेचे फ्रेश वॉश लावले, नाना तऱ्हेचे साबण वापरले, काजू बदाम शिवाय ज्यांनी खाल्लं नाही, ज्यानं शरीराची एकदम काळजी घेतली, फरक एकच पडणार आहे. ज्यानं जास्त काळजी घेतली त्याले 2 लाकडे जास्त लागतील, आणि ज्याने काहीच काळजी लिहिली नाही, ज्याने काटावर अंग टाक दिले त्याले 2 लाकडे कमी लागतील. ज्याने जास्त काळजी घेतली त्याला 2 लाकडे जास्त लागतील, आणि ज्याने काहीच काळजी घेतली नाही त्याला 2 लाकडे कमी लागतील. याच्या व्यतिरिक्त फरक काही पडणार नाही माईबाप. हो, म्हणून कधीच अहंकार करू नका, सौंदर्यावरती अहंकार करू नका. एवढं त्या ठिकाणी माईबाप, जरी हा अनमोल किमतीचा देह आपल्याला देवानं दिलेला आहे, जरी दिलाय तरी हा देह कसा आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. जरी अनमोल किमतीचा देह आहे पण एक दिवस हा काय होणार आहे, जाणार आहे ना, बरोबर आहे का नाही? आपण नेहमी ऐकतो, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. वाह. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. ऐसी हो जाएगी तेरी हालत, नीट आहे का? ऐसी हो जाएगी तेरी हालत, काम आएगी दौलत ना ताकत, ये जो मखमल का चोला है तेरा, वो कफन में बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. प्रत्येकाला एक दिवस जावं लागणार आहे, म्हणून जोपर्यंत या देहामध्ये प्राण आहे मायबाप तोपर्यंत देहाची सार्थकता करून घ्या आणि त्या भगवान भोलेनाथाच्या चरणावरती या देहाला लावा, तरच तुमचा उद्धार होणार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.